नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. तो आहे महसूल वन विभागाचं पुणे जिल्ह्याचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेलं वनरक्षक गट क पदभरती सन दोन हजार तेवीस संदर्भातलं जे वेळापत्रक आहे त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. वन विभागातील वनरक्षक या पदासाठीची आठ सहा दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेली जी जाहिरात होती त्याच्या अनुषंगाने टी सी एसमार्फत ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारची एक्झाम जी आहे ती दोन आठ दोन हजार तेवीस ते अकरा आठ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घेण्यात आली होती. त्या परीक्षेचा वन विभागाच्या संकेतस्थळावर निकाल प्रसिद्ध करण्यात आला होता. वनरक्षक गट क पदासाठीची जी कागदपत्र पडताळणी तसेच तुमची शारीरिक चाचणी तसेच तुमचं धावण्याची चाचणी जी आहे तर त्याच्या संदर्भातलं पुणे जिल्ह्याचं आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातली डिटेल आहे. तर तुम्ही बघू शकता वनरक्षक गट क पदासाठी एकशे वीस गुणांपैकी पंचेचाळीस टक्के म्हणून म्हणून चोपन्न गुण असणाऱ्या सर्व उमेदवारांना शारीरिक चाचणी तसेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. याच्यामध्ये तुम्हाला कागदपत्र तपासणी, शारीरिक पात्रता तपासणी आणि धावण्याची चाचणीसाठी विहित वेळेत उपस्थित राहणे अनिवार्य असणार आहे. आणि प्रत्येक उमेदवाराचं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांचं नाव आणि त्यांचा वेळ ठिकाण देण्यात आलेलं आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची, मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणारच आहे. तर ठिकाण जे आहे तुम्हाला वनर उपवन विभाग पुणे वन विभाग सेनापती बापट मार्ग पुणे एक्केचाळीस दहा झिरो एक या कार्यालयाच्या दर्शनी भाग प्रसिद्ध करण्यात येईल. मूळ कागदपत्रे तपासणी, शारीरिक ता पात्रता तपासणी व धावण्याच्या चाचणीसाठी बोलवण्यात आलेल्या उमेदवारांना केवळ कागदपत्र तपासणी कामी, शारीरिक पात्रता तपासणी कामी, धावण्याच्या चाचणी कामी बोलवण्यात आ बोलवले आहे म्हणून नियुक्ती संदर्भात कोणताही हक्क प्राप्त होणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. वनरक्षक गट क प्रक्रिया भरती प्रक्रियेसंदर्भात सविस्तर सूचना व माहिती वन विभागाचे संकेतस्थळ Mahaforest dot government dot इनवर प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानंतर याच्यामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले हे संपूर्ण पी डी एफ जे आहे मी तसंच आपल्या जे टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यामध्ये उपलब्ध करून देते, तुम्ही तिथून वाचू शकता. मूळ कागदपत्र तपासणी, शारीरिक पात्रता तपासणी आणि धावण्याच्या चाचणीचे ठिकाण राज्य राखीव पोलीस बल गट दोन संविधान चौक वानवडी पुणे एक्केचाळीस दहा बावीस महाराष्ट्र या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचे. जे पुणे विभागाचे उमेदवार आहेत तर त्यांच्यासाठी तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्हाला इथं दूरध्वनी क्रमांक तसेच भ्रमणध्वनी क्रमांक आणि ईमेल I D देण्यात आला, तुम्ही त्याच्याशी त्याच्यावर संपर्क करू शकता. उमेदवाराचे नाव जे आहे त्याची यादी जी आहे तर ती अशा प्रकारची आहे, तर तुम्ही बघू शकता. उमेदवाराचं नाव आहे, डेट ऑफ बर्थ आहे, जेंडर आहे, कॅटेगरी आहे, त्यानंतर हॉरिझॉन्टल रिझर्वेशनमधून असेल तर ते आहे, त्यानंतर तुमचे मार्क्स आहेत, त्यानंतर रिपोर्टिंग टायमिंग जे आहे तर तो देण्यात आलेला आहे आणि फिजिकल टेस्टचा जो टायमिंग आहे तर ते देण्यात आलेलं आहे. तर हे संपूर्ण डिटेल पी डी एफ आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल तसेच आपल्या वेबसाईटवर उपलब्ध करून देते, तुम्ही तिथून बघू शकता. तुम्ही जर पुणे जिल्ह्याचा वनरक्षक पदासाठी फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ होता. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे जर त्यांनी याचा फॉर्म भरला असेल तर त्यांचं यादीमध्ये नाव असेल तर ते त्यासाठी तयार होतील. ही होती पुणे जिल्हा वनरक्षक पदासाठीचे आलेल्या अपडेटेड संदर्भातली माहिती. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.